नमस्कार, RK Agro या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण ऑर्गॅनिक म्हणजे नैसर्गिक पद्धतीने जे शेती करतो आणि त्यामध्ये पर्टिक्युलरली त्यामध्ये केळी आपण नैसर्गिक पद्धतीने करत आहोत. आज आपल्या फार्ममध्ये मी सर्व माझ्या युजरना सांगू इच्छितो की ही जी सर्व जी आपण जे व्हिडिओ बनवतो ही इतरत्र कुठे जाऊन बनवत नाही, आपल्याच फार्म हाऊसमधले व्हिडिओ असतात. मग ते फणसाचे असेल, ते आंब्याचे असो, ते चंदनाचे असेल, नारळाचे असेल, सुपारीचे असेल, जांभळाचे असेल. आता आज आपण या ठिकाणी आपण केळीचा हा विषय, केळीविषयी आपण बोलणार आहोत. म्हणजे ऑर्गॅनिक केळी. जनरली मार्केटमध्ये आपण जी केळी खातो, जी जी फळं खातो ती कृत्रिम पद्धतीने पिकवल्या जातात आणि ती आरोग्याला हानिकारक असतात. बऱ्याच अंशी त्याच्यामध्ये ते केमिकलनीच पिकवल्या जातात. आता केळीचा जर प्रकार जर घेतला तर केळीला कुणी कार्बेट टाकते, कुणी त्या पाण्याच्या केमिकलमधून काढून ते पिकवल्या जाते. परंतु आपल्या इथं आपण तसं करत नाही आहे. आज आपण हा बघत आहोत की हा जो केळीचा घळ आहे, आता याची आम्ही एक फणी काढली होती, याची फणी काढून पिकवली ऑर्गॅनिक पद्धतीनं. परंतु त्याच्यानंतर आम्ही असं ठरवलं की केळी झाडालाच पिकवायची आणि ते आपल्या जवळचे आपली जी ग्राहक आहेत त्यांना पिकलेल्या झाडांची केळी खाऊ घालायची. आंब्याच्या बाबतीतही आपलं तसंच असते, जे आंबे झाडाला पहाडी लागतात तेवढेच काढायचे आणि तेवढेच विकायचेत. कुठलंही केमिकल नाही, कुठलीही त्याच्यामध्ये केमिकलची भडीमार करायचा नाही. आज आपण बघू शकतो की या झाडाला केळी पिकलेली आहेत. आता ही वरची फणी पिकली, त्याच्या खालची पण पिकत आहेत. झूम करून ते तुम्हाला नंतर दाखवतीलच. या अशा पद्धतीने जर आपण आपल्या आरोग्याच्या बाबतीत जर काळजी जर घेतली आणि ऑर्गॅनिक, कारण आज आपल्याला ऑर्गॅनिक शेतीकडे वळणं ही काळाची गरज बनलेली आहे. शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण पेस्टिसाईड करतो, <clears throat> खते, रासायनिक खते टाकतो <clears throat> आणि परिणामी <clears throat> ते आपल्या पोटात जातात आणि निश्चितच त्याचे अपाय आपल्या शरीरावर होतात. आज यांना मी सांगणार की अलीकडे येऊन जरा हे करून झूम करून या घळाला दाखवा. किलोचा एक घळ आपल्याकडे या ठिकाणी पडलेला आहे, केवळ केवळ ऑर्गॅनिक. याला शेणखत टाकलेलं आहे, निंबोडी पेंड आहे. आता या ठिकाणी बघू शकता की हे खाण्यासाठी झालेली आहे, खाण्याच्या योग्य झालेली आहे. याला ही अर्धा 7 ते 8 म्हणजे वरची जी फणी आहे पूर्ण, ही आता पूर्ण खाण्यायोग्य झालेली आहे, आपण बघू शकता. तर मित्रांनो नक्कीच तर माझ्या सर्व मित्रांना अशी माझी नम्र विनंती आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या लाईक शेअरनी आमच्यासारख्या लोकांना व्हिडिओ बनवण्यात प्रोत्साहन मिळते. नमस्कार.